ओम नमः शिवाय. कधी तुम्ही मंदिरात गेल्यावर पाहिलंय का, सगळे भक्त महादेवाच्या पिंडीला फक्त अर्धीच pradakshina घालतात, पूर्ण नाही. कधी विचार केला आहे का या मागचं खरं कारण काय आहे? आणि जर कोणी चुकूनही पूर्ण pradakshina घातली तर काय होतं? आज मी तुम्हाला शिवमहापुराणातील एक अद्भुत रहस्य सांगणार आहे. हे एक असं सत्य आहे जे प्रत्येक शिवभक्तांनी जाणून घ्यायलाच हवं. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला अर्धी pradakshina करण्यामागचं कारण, पूर्ण प्रदक्षिणेचे परिणाम आणि योग्य प्रकारे किती pradakshina घालाव्यात हे सर्व स्पष्ट करून सांगणार आहे. यामध्ये काही कथाही असणार आहेत. शिवलिंगाला pradakshina घालण्याचा शास्त्रोक्त नियम काय? शिवमहापुराण सांगते की भगवान शंकर हे अखिल ब्रह्मांडाचे पालन करते आणि संहार करते आहेत. त्यांचा पूजाविधी नेहमी शास्त्रानुसारच करावा, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतात. त्यामुळेच महादेवाच्या शिवलिंगाला पूर्ण pradakshina घालू नये, फक्त अर्धीच pradakshina घालावी. अर्धी pradakshina घालण्यामागील काही तीन महत्त्वाचे कारणे आहेत. पहिला म्हणजे भगवान शिव हे संहार करता आहेत. शास्त्र सांगतात की भगवान शंकर हे संहाराचे अधिपती आहेत. त्यांच्या समोरचा भाग म्हणजे योनी भाग हा निर्मिती आणि सृजनाचा प्रतीक आहे, तर पाठीमागचा भाग हा संहाराचा प्रतीक आहे. जो कोणी पूर्ण pradakshina घालतो तो संहाराचा मार्गावर जातो. म्हणूनच शिवभक्तांनी संहाराच्या मार्गावर न जाता फक्त अर्धीच pradakshina घालावी. शिव दुसरा म्हणजे शिवलिंगाच्या मागील भागात हे जठराग्नी असतो. शिवमहापुराणात स्पष्ट लिहिलेले आहे की शिवलिंगाच्या मागच्या भागात जठराग्नी वास करतो. जो कोणी त्या भागाला स्पर्श करतो किंवा त्याच्या आजूबाजूने pradakshina घालतो त्याचं जीवन दुःखाने भरून जातं. याचा अर्थ जो भक्त अज्ञानाने पूर्ण pradakshina घालतो त्याच्या जीवनात अस्वस्थता, चिंता आणि दुःख वाढते. तिसरा मुद्दा की शिवलिंगाच्या मागील भागात ही नकारात्मकता ऊर्जा असते. भगवान शंकर संहारक आहेत आणि त्यांच्याकडून ज्या नकारात्मक शक्ती नष्ट केल्या जातात त्या शिवलिंगाच्या मागच्या भागात संचित केल्या जातात. जर कोणी त्या भागातून pradakshina घालण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर या नकारात्मक ऊर्जेचा हा परिणाम नक्कीच होतो. म्हणूनच शास्त्र सांगतात शिवलिंगाला केवळ अर्धीच pradakshina घालावी.
पूर्ण pradakshina घातल्यास काय होऊ शकते? शिव महापुराण सांगते की पूर्ण pradakshina घालणे हे अत्यंत अपशकुन मानले जाते. कित्येक कथांमध्ये असे वर्णन आहे की जेव्हा काही भक्तांनी शिवलिंगाला पूर्ण pradakshina घातली तेव्हा त्यांच्या जीवनात हे मोठे संकट आले. पहिली कथा राजा विक्रमसेनाची कथा. राज्याचा नाश कसा झाला? शिवमहापुराणात सांगितलं जातं की प्राचीन काळी विक्रमसेन नावाचा एक राजा होता. तो अत्यंत भक्तिमान आणि धार्मिक होता. तो रोज पहाटे महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा अर्चा करायचा. एक दिवसाची गोष्ट, तो आपल्या सैनिकांसोबत जंगलात शिकार करत होता. अचानक त्याला एक दुर्गम ठिकाणी एक जुने आणि भव्य शिवमंदिर दिसले. राजाने तिथे जाऊन पूजा करण्याचा निर्णय घेतला. त्याने मंत्रोच्चारासह शिवलिंगाची pradakshina घालायला सुरुवात केली, परंतु अज्ञानामुळे त्याने अर्धी pradakshina न करता पूर्ण pradakshina घातली. त्या क्षणी मंदिराच्या पुजाऱ्याने त्याला रोखायचा प्रयत्न केला, पण राजा ऐकला नाही. त्याला वाटलं की मी महादेवाचा परमभक्त आहे, मी कितीही pradakshina घातल्या तरी काही होणार नाही. परंतु जसा राजा महालात परतला तसं त्याच्या आयुष्यात संकटे येऊ लागली. अचानक त्याच्या राज्यात दुष्काळ पडला. अनेक सैनिक आणि नागरिक आजारी पडले. शत्रू राजावर आक्रमण करू लागले. राज्यातील जनता अस्वस्थ झाली आणि बंड पुकारलं. राजा पूर्णतः हताश झाला. शेवटी तो पुन्हा त्याच मंदिरात गेला आणि महादेवाची आराधना करू लागला. मग पुजारी म्हणाला, हे राजन, तू मोठी चूक केलीस. शिवलिंगाला पूर्ण pradakshina घालणे हे संहाराला आमंत्रण देण्यासारखं आहे. जर तू या संकटापासून मुक्ती हवी असेल तर पुन्हा मंदिरात येऊन शास्त्रानुसार अर्ध्या pradakshina घाल आणि महादेवाची क्षमा माग. राजाने तसं केलं आणि काही महिन्यातच त्याचं राज्य पुन्हा संपन्न झालं. ही कथा आपल्याला शिकवते की शिवलिंगाची पूजा करताना नियम पाळले नाहीत तर परिणाम कठोर होऊ शकतात. दुसरी कथा ब्राह्मणाची एक कथा आहे. त्याला दुर्भाग्य का आलं? ही कथा एक शिवभक्त ब्राह्मणाची आहे जो दररोज महादेवाची पूजा करत असे. तो अत्यंत धार्मिक आणि संयमी होता. एके दिवशी एक अनोळखी साधू त्याच्या घरी आला. त्या साधूने ब्राह्मणाला सांगितलं की तू इतका शिवभक्त असूनही तुझ्या जीवनात सुखसमाधान का नाही? याचा एकच अर्थ आहे, तुझ्या पूजेमध्ये काहीतरी चूक आहे. ब्राह्मणाला हे ऐकून आश्चर्य वाटलं आणि त्याने विचारलं, माझी पूजा अयोग्य कशी असेल? मी दररोज मंत्रोच्चार करतो, शिवाभिषेक करतो आणि pradakshina घालतो. तेव्हा साधू म्हणाला, तू कोणती pradakshina घालतोस? ब्राह्मण म्हणाला, पूर्ण pradakshina. हे ऐकून साधूने सांगितलं, मग तू स्वतः संकटांना आमंत्रण दिलं आहेस. शिवलिंगाला पूर्ण pradakshina घालणं म्हणजे स्वतःच्या जीवनात अडचणी, दुःख आणि विघ्न ओढवून घेणं.
तेव्हा ब्राह्मणाला त्याची चूक लक्षात आली. त्याने लगेच महादेवाची क्षमा मागितली आणि फक्त अर्ध्या pradakshina घालायला सुरुवात केली. काही दिवसातच त्याच्या जीवनातील संकट दूर झालं आणि त्याला समाधान लाभलं. या कथांमधून आपण काय शिकतो? शिवलिंगाला पूर्ण pradakshina घालू नये. जो कोणी असं करतो त्याला दुःख, संकट आणि अडचणींना सामोरं जावं लागतं. अर्धीच pradakshina घालावी आणि नियम शास्त्रानुसार पाळावे. म्हणूनच शिवभक्तांनी हा नियम नेहमी लक्षात ठेवावा. पूर्ण pradakshina कधीच करायची नाही. शिवलिंगाला किती pradakshina घालाव्यात? शास्त्रानुसार शिवलिंगाला फक्त तीन किंवा पाच अर्ध्या pradakshina घालाव्यात. तीन pradakshina महादेवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक, पाच pradakshina पंचमहाभूतांचे प्रतीक, नऊ किंवा अकरा pradakshina घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, पण त्या अर्ध्याच असाव्यात. भगवान शंकर हे करुणेचा महासागर आहेत. त्यांची पूजा योग्य पद्धतीने केली तर जीवनात समृद्धी, आनंद आणि सुख येतं. आज आपण शिवलिंगाची अर्धी pradakshina का घालतात यामागचं गूढ आणि त्याचे परिणाम समजून घेतले. जर तुमचं मन भक्तीने भारावलं असेल तर हर हर महादेव असं कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.